या ठिकाणी अभंग ज्योती युट्यूब चॅनलद्वारे या ठिकाणी या ताई फुगडी खेळतायत. ताई, तुमचं नाव?
सुमन रामलिंग वैद्य.
गाव?
लातूर.
दिंडीत आल्या?
हा.
लातूरच्या ताई आहेत. तुम्ही?
जयश्री बाळासाहेब हांडे, राहणार लातूर.
लातूरच्याही दोन्ही या ठिकाणी या पांडुरंगाच्या कन्या आहेत आणि अतिशय आनंदाने त्या आपल्या चॅनलला म्हटलं म्हटलं की फुगडी खेळायची. खेळा फुगडी. One two three start, roll camera action.
आम्हाला खेळायची माऊली आहे का?
टाळ वाज टाळ वाजवतो मी, तुमची स्वतंत्र घेतो. या ना फुगडी घ्या.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम.
विठ्ठला.
लवकर खेळा, रथ आणा, रथ
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला. थोडं मागवा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. फुगडी फुगे बाई फुगडी फु, फुगडी फुगे बाई फुगडी फु.
आता आमची घ्या माऊली, आमची घ्या.
नाव सांगा तुमचं.
पुष्पा
पुष्पा.
विठ्ठल.
सगळं नाव सांगा ना.
पुष्पा विठ्ठल जोडहिंगणी.
आणि गाव?
जोडहिंगणी.
आणि तुमचं
निजामाबाद, तेलंगणा.
गाव
निजामाबाद, तेलंगणा, तेलंगणा, आंध्रा.
कुठे आहे? लातूर. अरे बाप रे, आउट. अरे आंध्र से आए. देखो, आंध्रा से लोग यहाँ इस रंग रिंगन में खेलने के लिए आएंगे.
कोणत्या चॅनलला?
Abhang Jyoti Vikas Darwade.
Pushpa Vitthal Rupnar Hingani.
Telangana से आए हो, आंध्र प्रदेश से लोग आए हैं ये आनंद लुटने के लिए और बहुत सारी बधाई आपको है, क्योंकि ये रथ माउली का रथ जो है आता विश्वात्मक देवे यानी वाक्य तोषावे तोषोनी मलदावे पसायदान में लिखा है संत ज्ञानेश्वर ने. ये विश्व के लिए ये तो बहुत बढ़िया हो गए कि आप इतने दूर से आ गए. उधर थोड़ा सा यहाँ पे भीड़ हो रही है, थोड़ा सा इधर.
हिंगणी तर केलं का आमची हिंगणी गाव?
हाँ, आपका हिंगली है, वो कहाँ है?
आहे आपला अं, नाही, बीड जिल्हा.
आंध्रा में, बीड जिल्ह्यामध्ये आहे का तुम्ही?
हा,
मग काय तुम्ही काय हे आंध्रचे आहेत ना?
धारूर तालुका, बीड जिल्हा.
चला, दोघींचे वेगळ्या वेगळ्या करा, खेळा इथं लवकर फास्ट. रथ आलाय तिकडे. हा, विठ्ठल विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा माझा. हे हे पहा, आपली परंपरा एवढी महान आहे की आंध्र प्रदेशची जोडी या ठिकाणी फुगडी खेळलेली आहे आणि तुम्हाला तुम्हाला ला- नांदेडची जोडी आहे आणि आंध्र प्रदेश
नांदेड, नांदेड, नांदेड बिलोली तालुका,
बिलोली तालुका, नांदेड जिल्हा.
नांदेड जिल्ह्याचे आहेत.
हा.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.